नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक एपिसोडचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. तर आजच्या भागामध्ये आपण पहिला फोटो पार्थ आणि काव्याचा बघतोय, म्हणजे पहिलाच सीन आपल्या सगळ्यांचीच आवडती जोडी म्हणजे पार्थ आणि काव्याचा असणार आहे. आता दोघांमध्ये भांडण हे झोपण्यावरून सुरू असतं, कोण वर झोपणार कोण खाली झोपणार. आता फायनली पार्थ जिंकतो, पण त्यासाठी त्याला एक युक्ती करावी लागते. आता काय असणार ती युक्ती हे तर आपल्याला व्हिडिओमध्येच पाहायला मिळेल. त्यानंतर आता पार्थ आणि नंदिनी यांचे गेस्ट आलेले असतात, मिस्टर अँड मिसेस माने आणि मिस्टर अँड मिसेस ढवळे. आता हे नक्की माने आणि ढवळे कोण आहेत, काय करतायत, हे सगळं काही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण व्यवस्थित नक्की पहा, कारण माने आणि ढवळे हे दोघं पार्थ, नंदिनी, जीवा, काव्या या सगळ्यांनाच आता सुखी संसार कसा करायचा आणि संसार चांगला कसा मुरतो यावरती सल्ला देणार आहेत आणि तो काय सल्ला असणार आहे हे आपल्याला व्हिडिओमध्ये पाहता येईल. त्यानंतर आता मिस्टर अँड मिसेस माने आणि ढवळे यांनी सल्ले देऊन गेल्याच्या नंतर आता पार्थला एक एक्स्ट्रीम वेगळ्याच लेवलचा काहीतरी कॉन्फिडन्स आलेला आहे आणि तो आता काव्याबरोबर बोलायला आला आहे. तर दुसरीकडे आता नंदिनी ही फोनवरती बोलत असताना जीवा हा तिच्याकडे येऊन तिला पैशांची जी काही गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी तिच्याशी बोलतोय. आता नंदिनीला नेमकी काय गरज आहे आणि कशा पद्धतीने जीवा ती पूर्ण करणार हे सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. एकंदरीत सगळे मुद्दे जाणून घेता व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे हे तर तुमच्या लक्षात आलं असेल. मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आजच्या भागामध्ये आता काव्या ही पार्थना म्हणत असते, ठरलंय ना आता मी खाली झोपणार आणि तुम्ही वरती झोपणार, मग कशाला उगाच अजून वेळ वाया घालवायचा, झोप आली आहे मला पार्थ. त्याबरोबर आता पार्थ म्हणतो तुमचं नक्की ठरलंय? काव्या म्हणते हो पार्थ ठरलंय, आता काय तुम्हाला लिहून देऊ का? त्यावर पार्थ म्हणत असतो नाईस आयडिया, लिहून देऊ. त्यावर लगेच काव्या म्हणते काय? त्यावर पार्थ म्हणतो हो अहो एक काम करूया ना आपण, चिठ्ठ्या बनवूया दोघांच्या नावाने, उडवूया, ज्याचं नाव येईल तो खाली अंथरुणावर झोपेल. त्याबरोबर लगेचच आता पार्थ काव्याला म्हणतो जा चिठ्ठ्या घेऊन या. त्यावर काव्या म्हणते मी का आणायची चिठ्ठ्या, तुम्ही घेऊन या, तुमची आयडिया आहे ना, तुम्ही लिहा चिठ्ठ्या. त्यावर पार्थ म्हणतो नाईस आयडिया. आणि मग लगेचच आता तो त्याच्या टेबलाजवळ जातो, तिथे त्या चिठ्ठ्या बनवतो आणि आता चिठ्ठ्या उडवायला घेऊन येतो. चिठ्ठ्या उडवतो आणि मग काव्याला म्हणतो घ्या आता चिठ्ठी. काव्या म्हणते मी काढायची चिठ्ठी? त्यावर पार्थ म्हणतो हो हो काढा काढा. मग लगेच काव्या चिठ्ठी काढत असते. ती तिला पार्थ विचारतो तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल? काव्या म्हणते ऑफकोर्स मीच जिंकणार. आणि मग आता पार्थने चिठ्ठी काढल्यावर काव्या ही त्याच्याकडे बघतच राहते. काव्या ही पार्थला म्हणते तुम्ही कसे काय जिंकलात? त्यावर पार्थ म्हणतो, कारण आज माझ्या नशिबात आहे खाली अंथरुणावरती झोपणं. आणि मग आता लगेचच माझ्या नशिबात आहे अंथरुणावर झोपणं असं म्हणत पार्थ हा खाली अंथरूण टाकायला लागतो. आता लगेच काव्या ही त्याला म्हणत असते, तुमचं नाव आलं चिठ्ठीत? त्यावर पार्थ म्हणतो हो, आणि जा आता तुम्हाला खूप जास्त झोप आली आहे, त्या चिठ्ठ्या द्या माझ्याकडे. आणि पार्थ लगेच काव्याच्या हातातल्या दोन्ही चिठ्ठ्या काढून घेतो आणि काव्याला म्हणतो चला झोपून घ्या. आणि मग तो काव्याला झोपायला लावतो. काव्या बेडवरती जाऊन बसते आणि मग आता पार्थ म्हणायला लागतो, उगाच उडवलं चिठ्ठ्या, मला बेडवरती झोपायला मिळालं असतं. त्यावर काव्या म्हणते अजिबात नाही, चिठ्ठ्या उडवायची हौस होती ना खूप, मग आता झोपा तुमचं तुम्ही खाली. आणि मग आता काव्या लगेचच अंथरुणावरती अंग टाकते आणि झोपून घ्यायला लागते. आता खरं तर काव्याला वरती झोपता यावं म्हणून पार्थने ही युक्तीच केलेली असते. त्याने मुद्दामून दोन्ही चिठ्ठ्यांवरती पार्थ म्हणजे आपलं स्वतःचंच नाव लिहिलेलं असतं, म्हणजे कोणतीही चिठ्ठी काव्याने उचलली तरी पार्थचंच नाव येण्याची पॉसिबिलिटी शंभर टक्के असते, कारण दोन्ही चिठ्ठ्यांवर नावं त्याचीच असतात. आता पार्थ हा त्या चिठ्ठ्या बघत बसलेला असतो. इतक्यात काव्या उठते आणि पार्थना अजून झोपला नाहीत असं विचारते. त्यावर पार्थ सांगतो, हे काय झोपायला चाललोच होतो. मग काव्या ही पार्थला thank you म्हणते. आता पार्थ लगेच काव्याला विचारतो कशाबद्दल? त्यावर काव्या ही लगेच त्यांना सांगत असते, माझी मर्जी, मला वाटलं म्हणून. त्यावर पार्थ म्हणतो ठीक आहे, चांगली आहे तुमची मर्जी. आणि त्यानंतर गुड नाईट विश करून पार्थ अंग टाकतो. कधीही पार्थला गुड नाईट न म्हणणारी काव्या आज पार्थला गुड नाईट विश करते आणि मग आता पार्थ आणि काव्या दोघंही झोपून घेतात. चला फायनली हळूहळू का होईना पण पार्थ आणि काव्याची गाडी हळूहळू रुळावर यायला लागली आहे. पार्थ जे काही काव्याबरोबर चांगलं वागतोय, आता काव्यासुद्धा पार्थबरोबर चांगलं वागायला लागले. ते म्हणतात ना, चांगुलपणाने जग जिंकता येतं, ते हे असं. तर दुसरीकडे आता नंदिनी ही आशाताईंबरोबर फोनवरती बोलत असते. आशाताई तिला सांगत असतात की आपल्या आनंद निवासच्या अकाउंटमध्ये पैसे कमी राहिले. तर नंदिनी ही त्यांना सांगत असते की हो का, अहो ते गेल्या महिन्यात आजी आजोबांच्या औषधाचं बिल झालं ते खूप जास्त झालं ना, त्यामुळे असं झालं. त्यांच्या ट्रीटमेंटचा खर्चही खूप मोठा होता, बिल मोठं होतं ते, पण काळजी करू नका, होईल सगळं व्यवस्थित मॅनेज. काय काय करायचं आहे अजून? ग्रोसरी बिल, हां ग्रोसरी बिल होऊन जाईल, त्याचं काही टेन्शन नाही आहे. आणखीन काय? अहो हो की, आपल्याला मुलांच्या स्कॉलरशिपसाठी सुद्धा पैसे लागणार आहेत ना. काळजी नका करू आशाताई, होईल सगळं ठीक, असं म्हणत नंदिनी फोन कट करते. आता ती म्हणायला लागते की आता पैसे मिळवण्यासाठी मला काही डोनर्सना भेटावं लागेल, पण त्या अगोदर एक काम करते, माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून काही पैसे आनंद निवासच्या अकाउंटला ट्रान्सफर करते, म्हणजे प्रॉब्लेम राहणार नाही. त्यानंतर आता लगेचच सकाळ सकाळ नंदिनी आणि पार्थ हे दोघंसुद्धा बेल वाजल्याबरोबर माझे गेस्ट आलेत असं म्हणतात. आता काव्या आणि जीवासुद्धा तिथेच असतात. दोघांना आश्चर्य वाटतं की दोघांचेही गेस्ट एकत्र कसे आले असतील बरं.
लगेचच जीवा म्हणतो, अरे थांबा, आधी दार तर उघडून बघूया, न उघडता कसं सांगता तुमचे गेस्ट, चला. आणि मग आता चौघंही येऊन दार उघडतात. तर दरवाजामध्ये मिस्टर अँड मिसेस माने आणि मिस्टर अँड मिसेस ढवळे असतात. आता लगेचच चौघं मिळून त्या चौघांचं welcome करतात. लगेचच ते चौघंजण आतमध्ये येतात. त्यानंतर लगेच चौघांना बसायला वगैरे दिलं जातं. मग काय, मिस्टर माने हे सांगायची सुरुवात करतात की ही माझी बायको निशा, ही टूर अँड टॅ ट्रॅव्हल्समध्ये कित्येक वर्षांपासून कामाला आहे. अगदी उत्तम पद्धतीने ही सगळं काही मॅनेज करते. हे घ्या, हे आमच्या टूर अँड ट्रॅ ट्रॅव्हलचे कार्ड, कधी गरज असेल तर सांगा, कधी गरज असेल तर सांगा, असं म्हणत ते चौघांनाही ते कार्ड्स देतात. त्याबरोबर पार्थ हा लगेचच म्हणतो, आणि हे मिस्टर माने हे माझ्या खूप ओळखीचे आणि चांगले बिल्डर आहेत, हे हल्लीच बिल्डर झालेत. आता लगेचच मानेंची बायको म्हणजेच मिसेस माने सांगायला लागतात की खरं तर माझ्या नवऱ्याची उठबस खूप मोठमोठ्या लोकांबरोबर असते, खूप चांगल्या चांगल्या लोकांबरोबर उठबस करतात ते, अशा तशा लोकांबरोबर त्यांची उठबस होतच नाही. त्याबरोबर लगेच मिस्टर माने आपल्या बायकोला गप्प बस जरा आणि आता पत्रिका दे असं म्हणतात. त्याबरोबर लगेचच आता मिस्टर माने हे सांगत असतात की खरं तर माझ्या मुलाचं लग्न ठरलं आहे आणि मी त्याची पत्रिका द्यायला आलो आहे. त्यानंतर आता लगेच मिस्टर माने पत्रिका देतात. त्याबरोबर निशा ही सुद्धा नंदिनीला सांगायला लागते की मी सुद्धा माझ्या मुलीच्या लग्नाची पत्रिकाच द्यायला आली आहे. आणि मग ती सुद्धा लगेच त्यांच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका देते. त्याबरोबर लगेच आता इकडे पार्थ हा म्हणत असतो, अरे वा, याचा अर्थ दोन बुफे एन्जॉय करायला मिळणार आहेत मग आम्हाला. त्याबरोबर लगेचच आता मिसेस माने सांगतात, नाही नाही तसं नाही आहे, खरं तर आमच्याच मुलीचं लग्न यांच्या मुलाबरोबर होणार आहे. आता हे ऐकून लगेच पार्थ आणि नंदिनी म्हणतात, अरे वा, ही तर आणखीन छान गोष्ट आहे. त्याबरोबर पुढे आता मिसेस माने ह्या सांगायला लागतात की खरं सांगू का तर आमचे हे आणि निशाताई एकमेकांना आधीपासून ओळखतात, त्यांची कॉलेजपासूनची मैत्री आहे. आता लगेचच मिसेस माने असं म्हटल्यावर काव्य विचारायला लागते, काय मग तुम्हाला काही फरक नाही पडला या गोष्टीचा? त्यावर मिसेस ढवळे सांगायला लागतात की अहो पण खरंच आमची फक्त मैत्री होती, दुसरं आमचं तसं काहीच नव्हतं. आणि खरं सांगू का तर माझं आधीपासूनच ठरलं होतं, आई बाबा सांगतील त्याच्या गळ्यामध्ये माळ घालायची आणि मोकळं व्हायचं. त्याबरोबर मिस्टर ढवळे हे लगेचच मिसेस ढवळेंकडे बघायला लागतात. तर मिसेस ढवळे ह्या सांगत असतात की म्हणजे तसं नाही हो, आपलं एकमेकांवरती प्रेम तर झालंच ना, शेवटी हळूहळू अगदी गुलकंदासारखा संसार हा मुरायला लागतो. त्याबरोबर लगेच आता मिसेस माने म्हणायला लागतात की जर लग्नाआधीचं प्रेम गुलाब असेल तर लग्नानंतरचं प्रेम, त्याबरोबर पार्थ म्हणतो गुलकंद. त्याबरोबर लगेचच मिसेस माने म्हणायला लागतात की हो हो अगदी बरोबर, जर लग्ना अगोदरचं प्रेम गुलाब असेल तर लग्नानंतरचं प्रेम हे गुलकंदच असतं. म्हणजे कसं हळूहळू मुरत मुरत प्रेम होतं नाही काय हो मिसेस ढवळे, बरोबर ना? म्हणजे बघा की लग्नाआधीचं प्रेम हे फास्ट गॅसवरती गरम केलेलं दूध, कसंही तापवलं कसंही उकळलं उतून गेलं, पण लग्नानंतरचं प्रेम मंद आचेवर निवांत साई येईपर्यंत तापवलेलं प्रेम, बरोबर ना? त्याबरोबर लगेचच आता मिसेस ढवळेसुद्धा हो हो अगदी बरोबर असं म्हणतात. तर आता मिस्टर माने आणि मिसेस ढवळे हे एकमेकांना आधीपासून ओळखत असल्या कारणामुळे नंदिनी ही म्हणते, एक एक मिनटं, माझा एक छोटासा प्रश्न आहे, मला सांगा मग तुम्हाला कोणतं नातं आवडतं, आत्ताचं व्याह्यांचं की तुमचं आधीचं मैत्रीचं? त्याबरोबर आता मिसेस ढवळे ह्या आत्ताचं म्हणतात तर मिस्टर माने हे मैत्रीचं म्हणजेच पूर्वीचं नातं म्हणतात. आता दोघांचीही उत्तरं वेगळी झालेली असतात. मग मिस्टर माने एक्सप्लेन करून सांगतात, प्रत्येक नात्याची गंमत ही वेगळी वेगळीच असते. म्हणजे बघा ना, आपण नवीन एखादी गाडी घेतो त्यावेळेस आपण पहिली गाडी घेतो म्हणून आपल्या मनामध्ये त्या गाडीची उत्सुकता काही वेगळीच असते. आपल्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी त्या गाडीची आठवण कायम राहूनच जाते. तसंच लग्नाआधीचं प्रेमही त्याच्या खुणा शरीरावर जरी नसल्या तरीसुद्धा आपल्या मनात कुठेतरी कोपऱ्यात आपल्याला हे माहीत असतं की आपलं प्रेम आहे, बरोबर ना? मी काय म्हणतो, आपणही मस्त चौघं सगळेच जण कुठेतरी डेटवर जाऊयात ना. काय जीवा, काय काव्या, डेटवर जायला आता प्रियसी आणि प्रियकरच थोडी असायला हवं. त्यानंतर आता ते सगळे गेल्यावर काव्या ही मस्तपैकी नूडल्स खात बसलेली असते. आता पार्थ हा तिकडे आलेला असतो आणि नूडल्स खात बसलेल्या काव्याकडे तो थोडं आश्चर्यचकित होऊन बघत असतो. आता पार्थ आपण नूडल्स खाताना आपल्याकडे असं बघतोय ही गोष्ट काव्या नोटीस करते. काव्या पार्थला म्हणत असते, असं का बघताय, नूडल्स खाताना कधी कोणाला पाहिलं नाही का? त्यावर पार्थ लगेच तिथे बसत म्हणतो, नाही तसं काही नाही, नूडल्स खाताना बऱ्याच लोकांना बघितलंय, पण तुम्हाला आज पहिल्यांदा बघतोय ना. बरं काव्या, हे नूडल्स घरातलेच आहेत ना? त्यावर काव्या म्हणते, हो घरातलेच आहेत. आता याचे पैसे देऊ का तुम्हाला? त्यावर पार्थ म्हणतो, नाही पैसे वगैरे देण्याची काही गरज नाही आहे, फक्त कधीतरी तुमच्या हातचं नूडल्स बनवून खाऊ घाला, मग काय मिळालं आम्हाला प्राईस त्याचं. त्याबरोबर लगेचच आता काव्या म्हणत असते, यामध्ये ऑलरेडी बटर घातलं आहे मी, आणखीन बटर लावू नका तुम्ही. त्याबरोबर लगेच पार्थ हा काव्याच्या हातातली नूडल्सची वाटी घेतो आणि खाली ठेवून देतो. पार्थला काव्या म्हणत असते, काय करताय तुम्ही पार्थ? त्यावर काव्याला पार्थ सांगतो की हे घ्या, हे नूडल्स नका खाऊ, हे गुलकंद खा, तुम्ही गुलकंद ट्राय करा. त्यावर काव्या ही पार्थला सांगत असते की नको आहे मला हे. त्यावर पार्थ म्हणतो, अहो खा हो काव्या, खरंच खा, म्हणजे बघा गुलकंद खाऊन तुम्ही जरा आणखीन गोड व्हाल, म्हणजे तशा तुम्ही गोड आहातच, पण गुलकंद खाऊन तुम्ही आणखीन गोड व्हाल. त्यावर काव्या म्हणते, पार्थ मला हे गुलकंद नको आहे. त्यावर लगेचच आता पार्थ हा काव्याला सांगत असतो, काव्या खा, कधी कधी काय असतं ना, आपल्याला एखादा पदार्थ हा आवडत नसतो, पण हळूहळू आपण जसं जसं तो खायला लागतो तसं आपणहूनच आपल्याला तो पदार्थ आवडायला लागतो. आता काव्या ही त्या गुलकंदाच्या बाटलीकडे बघत असते. तर पुढे पटकन पार्थ म्हणतो, आणि माणसांचंही तसंच असतं, म्हणजे हळूहळू आपल्याला माणसंही आवडायला लागतात. आता पार्थने हे जे काही काव्याला एक्सप्लेनेशन माणसांचं आणि गुलकंदांचं दिलेलं असतं ते अजिबातच काव्याला आवडलेलं नसतं. काव्या गुलकंदाची बाटली हातात घेऊन पार्थकडे बघते. त्याबरोबर लगेचच आता पार्थ हा पटकन तिकडनं उठून जातो. आता खरं तर ह्या एवढ्या सगळ्या डीप एक्सप्लेनेशनमधून पार्थला हेच सांगायचं असतं की प्रत्येक नात्याला आपापली वेळ ही दिली पाहिजे. हळूहळू प्रत्येक नातं हे फुलत जातं आणि त्याच्या त्याच्या पद्धतीने खुलत जातं. तर दुसरीकडे आता नंदिनी ही आरूबरोबर फोनवर बोलत असते. ती आरुषीला सांगत असते, आरू ऐक ना, एक काम करशील, माझं चेकबुक घेऊन भेटशील मला प्लीज? हो एक काम कर, तू आनंद निवास जवळ ये. हां ठीक आहे, ओके चल, हो भेटूया, असं म्हणत आता ती फोन ठेवून देते. आता नंदिनीला चेकबुक हवं आहे म्हणजे नक्कीच तिला पैशांची गरज आहे ही गोष्ट जीवाच्या लक्षात आलेली असते. मग आता जीवा लगेचच नंदिनीकडे येतो आणि नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी मी तुझं बोलणं ऐकलं आत्ता, आरु आरुषीबरोबर बोलत होतीस ना तू, तुला पैशांची काही गरज आहे का? आता जीवाने असं विचारल्यावर नंदिनी सांगते, हो पण पर्सनल यूजसाठी नाही, मला आनंद निवाससाठी काही पैसे हवे होते म्हणून मी आरूला मला चेकबुक आणून द्यायला सांगितलं. ॲक्च्युली काय आहे, आता मे जून सुरू होतील ना, मग आपण बऱ्याच मुलांसाठी scholarship देतो. हुशार आणि टॅलेंटेड मुलांना मदत करायला हवी. काही आईवडिलांकडे मुलांना शिक्षण देण्यासाठी, फीस पे करण्यासाठी पैसे नसतात. मग ह्या अशा वेळेस आपण त्यांची मदत करायला हवी ना, म्हणून करिक्युलर ॲक्टिव्हिटीसाठी बिचारे पैसे कुठून आणणार, त्यासाठी आपण काही अकॅडमीजबरोबर तसेच काही म्युझिक क्लासेसबरोबर बोलून ठेवलं आहे. मग तिथे त्या मुलांना करिक्युलर ॲक्टिव्हिटीसुद्धा शिकता येतात. कधी जेव्हा ती मुलं आपल्या देशासाठी खेळतील किंवा काही चांगलं स्टेजवर परफॉर्म करतील तेव्हा अभिमानाने मला सांगता येईल ना की ही आमच्या आनंद निवासची मुलं आहेत म्हणून त्यासाठी. त्यावर जीवा म्हणतो, अगं पण जर तू असे तुझ्या अकाउंटमधले तुझ्या सॅलरीचे पैसे देशील तर मग तुझ्याकडे पैसे काय राहतील? त्यावर नंदिनी म्हणते, जीवा हे बघा, मी हे पैसे जे देते ना त्याचं मला एक वेगळं सुख समाधान मिळतं आणि हे सुख समाधान माझ्याकडून कोणी एखादा स्कॅम करूनसुद्धा हिरावून घेऊ शकत नाही आहे. म्हणजे काही लोकांना त्यांच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झाले की त्यांच्या पोटात अगदी फुलपाखरं उडतात, त्यांना आनंद होतो आणि पैसे डेबिट झाले की त्यांना दुःख होतं. पण मी खरं बोलू तर माझ्या अकाउंटमधून जर आनंद निवाससाठी पैसे डेब डेबिट झाले ना आणि आनंद निवाससाठी क्रेडिट झाले तर मला खरंच खूप खूप बरं वाटतं, समाधान मिळतो मला एक पद्धतीचं. त्या मुलांसाठी काहीतरी करतो याचं जे समाधान असतं ना ते खरंच खूप आणि काहीतरी वेगळंच असतं. त्यावर लगेच आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून जीवा म्हणतो, खरंच तुझे विचार मला खूप आवडले, पण म्हणूनच तुला आनंद निवाससाठी पैसे खर्च करण्यासाठी कधीच तुझ्या अकाउंटमधले पैसे कमी नाही व्हायला हवे किंवा संपायला नको. त्यामुळे तुला कधीही पैशांची गरज लागली तर तू हमखास मला सांग. आता जीवाने पैशांची गरज लागली की मला सांग असं म्हटल्यावर लगेचच नंदिनी ही जीवाला म्हणते, पण तुम्ही मला पैसे कुठून द्याल? त्याबरोबर मात्र आता जीवा हा नंदिनीकडे बघतच राहतो आणि आता नंदिनी ही गप्प बसते, कारण आता पुढे काय बोलावं हे नंदिनीला सुचत नसतं. तर दुसरीकडे आता काव्या ही इन्स्टिट्यूटला जायला निघालेली असते. तर आता मागून वसू आत्या येते आणि काव्याला हातात बुक्स वगैरे घेऊन बाहेर पडताना बघून ती लगेचच तिला म्हणायला लागते की जरा अभ्यासात दिवे लावण्यापेक्षा संसारात दिवे लावा, ते गरजेचं आहे आता. आता काव्या काही उत्तर देणार इतक्यात त्या ठिकाणी पार्थही आलेला असतो. आता लगेच पार्थ हा वसू आत्याला ओरडतो. तो तिला म्हणत असतो, आत्या संसार आमचा दोघांचा आहे, मग काय करायचं आणि काय नाही ते आम्ही दोघं ठरवू, आणि सगळ्यात महत्त्वाचं काव्याने काय करायचं आणि काय नाही हा फक्त आणि फक्त सर्वस्वी काव्याचा निर्णय आहे, कळलं? त्याबरोबर लगेचच आता काव्याला पार्थने वसुआत्याला जे काही उत्तर दिलेलं असतं ते खूप आवडलेलं असतं. काव्या पार्थकडे बघतच राहते आणि आता पार्थ हा काव्याला welcome म्हणतो. काव्या लगेच त्याला विचारते, कशासाठी? त्यावर पार्थ म्हणतो, तुम्ही जे मनातल्या मनात मला thanks म्हणालात ना त्याच्यासाठी. आता मात्र काव्याला आश्चर्य वाटतं की जर मी मनातल्या मनामध्ये thank you म्हटलं तर पार्थला ते कसं बरं कळलं? पण खरं तर हीच तर खरी नात्याची गंमत आहे की एकमेकाच्या मनातलं ओळखून एकमेकाला जे बोलायचं आहे त्याच्या पुढचं वाक्य बोलणं, बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आज मिस्टर अँड मिसेस माने आणि मिस्टर अँड मिसेस ढवळे यांची जे पार्थ, काव्या त्याचबरोबर नंदिनी, जीवा यांच्याबरोबर भेट झाली आणि त्या दोघांनी मिळून त्या लोकांना समजावून सांगितलं की लग्नानंतरचं प्रेम हे हळूहळू गुलकंदासारखं मुरत जातं, त्याला त्याचा त्याचा वेळ द्यावा लागतो. त्याचं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे खरं आहे की जर लग्ना अगोदर आपलं कोणावर प्रेम असेल तर कायम आपल्या मनामध्ये तेच राहतं आणि त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात आलेल्या नवीन व्यक्तीला वेळ देऊ शकत नाही आणि ती व्यक्ती आपल्या आयुष्यात जागा निर्माण करू शकत नाही. हे जे काही काव्याचं मत आहे ते तुम्हाला बरोबर वाटतं? काय वाटतं तुम्हाला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण प्रेक्षक म्हणून तुमचं मत जाणून घेणं हे आमच्यासाठी गरजेचं आणि त्याचबरोबर खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आठवणीने कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. तसंच व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करत चला, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद उत्तम पद्धतीने घेता येईल. त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या अशाच उत्तम व्हिडिओंचा आनंद घेता येईल. मित्रांनो, आता काव्याचं मत तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, पण पार्थ हा पूर्णपणे अपोजिट आहे. पार्थ हा गुलकंदावरती विश्वास ठेवणारा आहे आणि काव्या ही पहिल्या प्रेमावरती विश्वास ठेवणारी आहे. आता दोन व्यक्ती जेव्हा अशा एकत्र येतील तेव्हा यांचा संसार कसा फुलेल ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर दुसरीकडे आता नंदिनी ही खूप जास्त समजूतदार आणि सौम्य आहे, तर जीवासुद्धा समजूतदार आहे. हां, तर तो कधीतरी भडकतो, पण बाकीच्या वेळेस तो समजूतदारपणाने सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. त्यामुळे ह्या तर दोन समजूतदार व्यक्ती आहेत. पण आता पार्थ आणि काव्य यांचा संसार कसा होणार आणि महत्त्वाचा तो सुखी कसा होणार हे सगळं पाहणं खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. कारण सध्या आपली सगळ्यांचीच फेवरेट जोडी म्हणजेच पार्थ आणि काव्याची आहे. त्यामुळे पार्थ आणि काव्याचं सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करा. चला तर मग आजचा व्हिडिओ तर इथेच संपतो, पण अजिबात वेळ वाया न घालवता आपण भेटूया आपल्या उद्याच्या एपिसोडमध्ये, म्हणजेच lagnanatar hoilach Prem मालिकेच्या उद्याच्या इंटरेस्टिंग भागात. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद, टेक केअर.